श्री स्वामी समर्थ. चैत्र पौर्णिमेला ही कामं करू नका, नाहीतर भोगावे लागतील भयंकर परिणाम. तुमचं नशीब एका रात्रीत बदलू शकतं, पण त्यासाठी ही रात्र चैत्र पौर्णिमा ओळखली पाहिजे. चैत्र महिना वसंत ऋतूचा राजा आणि या महिन्यात येणारी पौर्णिमा चैत्र पौर्णिमा ही केवळ चंद्रपूजनाची रात्र नाही, तर आहे हनुमंताच्या शक्तीचा अवतार अनुभवायची रात्र. या दिवशी साधना, ध्यान, पूजन केलं तर चमत्कार घडतो. पण चुकून का होईना काही विशिष्ट गोष्टी जर केल्या तर ते पुण्य नशिबात बदलण्याऐवजी संकटांमध्ये बदलू शकतं. आज मी तुम्हाला काही असं सांगणार आहे जे खूप कमी लोकांना माहीत आहे. चैत्र पौर्णिमा ही केवळ एक रात्र नाही, ती एक संधी आहे आयुष्य बदलणारी. पण जर या दिवशी ही विशिष्ट कामे केली तर नशीब बंद होतं, आयुष्यात दुःख, संघर्ष आणि नुकसान सुरू होतं. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला देणार आहे एक अगदी गुप्त आणि शक्तिशाली उपाय, जो खऱ्या श्रद्धेने केला तर तुमचं भविष्य उजळू शकतो. ही आहे अशी एक रात्र ज्याचं तेज तुमच्या नशिबाला झळाळी देऊ शकतं. पण त्याचवेळी जर चुकूनही ही अकरा कामं केली तर तेच तेज तुमच्या जीवनात अंधार आणू शकतं. चैत्र पौर्णिमा ही नुसती चंद्राची रात्र नाही, ही आहे ऊर्जा, भाव, आशीर्वाद आणि शाप यांचं संगमस्थान. तर जाणून घ्या कोणती आहेत त्या अकरा गोष्टी ज्या चुकूनही करू नयेत, नाही तर भयंकर परिणाम होऊ शकतो. ही माहिती तुमचं आयुष्य बद वाचवू शकते, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींपर्यंत जरूर पोहोचवावा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चैत्र पौर्णिमा हा दिवस अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो. एक, चंद्राची पूर्ण ऊर्जा. या दिवशी चंद्र पूर्ण बिंदूवर असतो. त्याचं तेज आपल्या भावनांवर परिणाम करतं. ते ध्यान करतात त्यांना मनशांती, जे दुर्लक्ष करतात त्यांना अस्थिरता. दोन, हनुमान जयंतीचा दिवस. ही रात्र म्हणजे बळ, शक्ती आणि आशीर्वादाची. हनुमानजीच्या कृपेने अशक्यही शक्य होऊ शकतं. तीन, गुप्त साधनाची वेळ. या रात्री पिंपळ, वड, बेल या झाडाखाली ध्यान, मंत्र, साधना केल्यास ती गूढ ऊर्जा तुमच्याशी संपर्क साधते.
चार. भावना आणि कर्मसिद्धीचा काळ. चैत्र पौर्णिमेच्या रात्री तुमच्या भावनेनुसार संपूर्ण विश्व तुमच्यासाठी काम करतं. पण एक अट एकच, शुद्ध मन आणि योग्य कृती. आता सांगते ही अकरा कामं जी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनसुद्धा करू नयेत. एक. वाद घालणं, रागवणं. पहिली गोष्ट जी या दिवशी टाळली पाहिजे ती म्हणजे वाद घालणं, रागवणं. चैत्र पौर्णिमेला चंद्राच्या भावनिक लहरी अत्यंत शक्तिशाली असतात. या दिवशी तुमचं मन, तुमच्या भावना त्या नेहमीपेक्षा खूप जास्त संवेदनशील असतात. आणि अशा क्षणी जर तुम्ही रागाच्या भरात कुणाला दुखावलं तर ते दुखणं केवळ मनात राहत नाही, ते नात्यात खोलवर जा रुजतं. एवढंच नव्हे, या दिवशीच्या तुटलेल्या नात्यांना कधीच पूर्ववत करता येत नाही, कारण चंद्राच्या संपूर्ण ऊर्जेमुळे त्या भावना दीर्घकाळ टिकतात आणि त्या कार्मिक स्तरावर दोष निर्माण करतात. अशा दोषांना उपदेश म्हणतात, ज्यामुळे पुढच्या काही महिन्यात तुमचं भाग्य चुकतं, संधी निसटतात आणि नात्यांमधील फाटलेली वीण अजून गोंधळात जाते. म्हणून भांडणाची वेळ आली तरी मौन हा सर्वोत्तम उपाय आहे, कारण आजचं मौन उद्याचं आयुष्य वाचवू शकतं. दोन. अन्न वाया घालणं. दुसरी गोष्ट जी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करू नये ती म्हणजे अन्न वाया घालणं. हा दिवस म्हणजे पूर्णतेचा आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. ज्या अन्नामुळे आपल्याला जीव चालतो तेच अन्न जर आपण दुर्लक्षानं फेकून दिलं तर त्या कृतीचा परिणाम केवळ शरीरावरच नाही तर भाग्यावरही होतो. शास्त्रात सांगितले आहे, जे अन्न आपण वाया घालवतो त्याच्या प्रत्येक कणामागे एक पितृदोष तयार होतो आणि हा दोष आपल्या घरात दारिद्र्याला निमंत्रण देतो. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या रात्री अन्न हे देवी शक्तीचं अर्पण मानलं जातं. त्या अन्नाचं अपमान म्हणजे त्या शक्तीचा अपमान आणि यातून निर्माण होतो गृहकलह उपदोष. म्हणून या दिवशी अगदी विचारपूर्वक अन्न शिजवा, शिजवलेलं अन्न प्रेमाने वाटा आणि प्रत्येक कणाची कृतज्ञतेनं सेवा करा, कारण अन्न शुद्ध असेल तर जीवनही शुभ होईल. तीन.
झोपून वेळ वाया घालवणं. तिसरी चूक, झोपून वेळ वाया घालवणं. चैत्र पौर्णिमा म्हणजे ब्रह्मशक्ती आणि चंद्रशक्ती यांचा संगम असलेला दिवस. या दिवशी मन आणि बुद्धी अतिशय शक्तिशाली होतात आणि अशा क्षणी जर आपण फक्त झोपून वेळ वाया घालवला तर संधीचं सोनं होण्याऐवजी आपलं नशीब थांबवून टाकतो. झोप म्हणजे आळस नाही, पण चैत्र पौर्णिमेच्या दिवशीचा आळस प्रेरणा उपदोष निर्माण करतो. हा उपदोष आपलं ध्येय, आत्मविश्वास आणि आयुष्यातले निर्णय घेण्याचे क्षण सगळं मंदावून टाकतो. म्हणून या दिवशी सकाळपासून सूर्योदयानंतर चैतन्याने भरलेलं काम करा. ज्या स्वप्नांसाठी मनात इच्छा आहे त्यासाठी पहिले पाऊल उचला, कारण आजची कृती उद्याचं भाग्य ठरते. चार. केस कापणे, दाढी करणे. चौथं काम केस कापणे किंवा दाढी करणं. आजचा दिवस फक्त शरीरशुद्धीचा नाही तर आध्यात्मिक शुद्धीचा दिवस आहे आणि आपल्या केसांमध्ये आपल्या अंगावर दैवी ऊर्जा संचारित होते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शरीराची नैसर्गिक रचना बदलणं म्हणजे त्या ऊर्जेचं अपमान करणं. केस कापणं किंवा दाढी करणं यामुळे देहदोष निर्माण होतो, ज्यामुळे पूजा, ध्यान आणि साधनेचा परिणाम कमी होतो. या दिवशी शरीर एक देवमंदिर आहे आणि त्याच विघटन करणं म्हणजे त्या मंदिरातील प्राणशक्तीचं विघटन. या दोषामुळे पुढील सात दिवसात आपल्याला नको असलेले निर्णय घडू शकतात आणि तीव्र मानसिक गोंधळ वाढतो. म्हणूनच केस कटिंग किंवा दाढी कमीत कमी एक दिवस पुढे ढकला आणि आज स्वतःच्या मूळ स्वरूपात राहून आत्मचिंतन करा. देवघर किंवा पूजास्थान साफ न करणे. पाचवी चूक, देवघर किंवा पूजास्थान साफ न करणं. चैत्र पौर्णिमा ही केवळ एक पौर्णिमा नाही, ती म्हणजे देवतांची जागृती, पितरांचा आशीर्वाद प्राप्त क्षण आणि सर्व सकारात्मक शक्तींचं प्रवेशद्वार. आता कल्पना करा, या पवित्र क्षणी जिथे दिव्यता उतरते ते पूजास्थानच जर धुळीने अस्ताव्यस्त किंवा अंधारलेलं असेल तर ती दिव्यता तिथे उतरू शकेल का? शास्त्रानुसार देवघरात जर धूळ, कोंब किंवा विस्कटलेली देवमूर्ती असते तर त्या दिवशी अग्निदोष तयार होतो आणि अग्निदोष म्हणजे घरात सतत होणारे छोटे छोटे अपघात, तणाव आणि आर्थिक गळतीचा आरंभ.
त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या सकाळी देवघरात दिवा लावा, फूल वाहा आणि प्रेमाने साफसफाई करा. कारण जिथे स्वच्छता असते तिथे शक्ती वास करते. देव येतात ते स्वच्छतेच्या दारातूनच. सहा. माता पित्यांचा अपमान किंवा दुर्लक्ष. सहावी गोष्ट, माता पित्यांचा अपमान किंवा त्यांचा दुर्लक्ष. चैत्र पौर्णिमा हा केवळ चंद्राचा दिवस नाही, तो आहे कर्माचा आरसा. आणि या दिवशी जर कुणावर विशेष आशीर्वाद हवा असेल तर तो आहे आई वडिलांचा. पण जर या दिवशी आपणच त्यांना दुखावलं, त्यांच्याशी रागात बोललो, त्यांना दुर्लक्षित केलं त्यांना दुर्लक्षित केलं तर चंद्र जरी पूर्ण असला तरी आपलं भाग्य अर्धवट राहतं. शास्त्र सांगतात, मातृशाप आणि पितृदोष हे दोन्ही आजच्या दिवशी निर्माण होऊ शकतात आणि त्याचा प्रभाव फक्त आपल्यावरच नाही तर पुढच्या पिढ्यांपर्यंत जातो. त्यामुळे या दिवशी एकदा त्यांच्या पाया पडा, त्यांच्या डोळ्यात बघा आणि फक्त इतकंच बोला, तुमच्यामुळे मी आहे आणि माझं सर्व काही तुमचं आहे. त्यांचा आशीर्वाद जिथं असतं तिथं काहीही कमी पडत नाही, तिथं काळही नम्र होतो. आई वडिलांचा आशीर्वाद म्हणजे साक्षात देवाचा हस्ताक्षर. सात. गोड खोटं बोलणं किंवा फसवणूक करणे. सातवी चूक, गोड खोटं बोलणं किंवा फसवणूक करणं. चैत्र पौर्णिमा म्हणजे चंद्राची पूर्ण ऊर्जा आणि चंद्र म्हणजे मनाचा स्वामी. याच दिवशी सत्य आणि असत्य यांचं युद्ध आपल्या अंतर्मनात सुरू असतं. या दिवशी जर तुम्ही कोणाला गोड बोलून फसवलं, खोटं बोलून स्वतःचा फायदा करून घेतला तर त्या दिवशी मनावर चंद्रदोष लागतो. चंद्रदोष म्हणजे सतत चिडचिड निर्माण होते, निर्णय घेण्यात गोंधळ आणि मनावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव. आणि विशेष म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच बोललेलं खोटं तीन महिन्यांपर्यंत कर्मबाधा निर्माण करतं आणि मग वाटतं सगळं असूनही यश मिळत नाही. म्हणूनच सत्य बोला, ते कडवट असलं तरी शुद्ध असेल. आजच्या दिवशी जर तुम्ही कोणालाही विश्वासाने प्रामाणिकपणे वागवलं तर त्या कर्माचं फळ अनपेक्षितरित्या तुमच्यापर्यंत येतं. सत्याचं बीज रोपलं की नशिबाचं झाड आपोआप उगवतंच. आठ. पाण्याची नासाडी किंवा जलाचा अपमान. आठवी चूक, पाण्याची नासाडी किंवा जलाचा अपमान.
पाणी केवळ जीवन नाही, तर चैत्र पौर्णिमेचं प्राणतत्व आहे. आजच्या दिवशी चंद्राचे शुद्ध किरण सर्वात अधिक पृथ्वीवर पडतात आणि त्या किरणांना ज्या घटकात सर्वाधिक शोषण शक्ती आहे ते म्हणजे पाणी. म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण पाण्याची नासाडी केली, टाकून दिलं, अपवित्र केलं तर ती चंद्र ऊर्जा उलटी आपल्यावरच परिणाम करते. त्यातून निर्माण होतो जलदोष आणि दुर्बल ग्रह प्रभाव. शास्त्र सांगतं, या दिवशी पाण्याची नासाडी केल्यास आपल्या शरीरातील रसायन संतुलन बिघडतं, ज्यामुळे पुढील काही दिवस आरोग्य, मनशांती आणि आर्थिक प्रवाह अडतो. या दिवशी एका तांब्यात गंगाजल मिसळून घरभर पाणी शिंपडा, झाडांना पाणी द्या, पक्ष्यांना पाण्याचं भांडं ठेवा आणि पाण्याशी असलेली दैवी नाळ जपून घ्या. कारण पाणी शक फक्त शरीराचं नाही तर नशिबाचंही प्रवाह ठरवतं. पाणी वाचवणं म्हणजे स्वतःचं भविष्य शुद्ध करणं. अनैतिक विचार किंवा चुकीच्या गोष्टी पाहणं. अनैतिक विचार करणं किंवा चुकीच्या गोष्टी पाहणं. चैत्र पौर्णिमा म्हणजे चंद्राचा सर्वोच्च तेज आणि चंद्र म्हणजे मन, भावनांचं प्रतिबिंब. आजच्या दिवशी चंद्राचे किरण तुमच्या मनावर थेट प्रभाव टाकतात. त्यामुळे जर या दिवशी मनात वाईट विचार, चुकीच्या कल्पना किंवा कुणाचं वाईट बघणं सुरू असेल तर त्या चंद्र ऊर्जेचं विकृत रूप निर्माण होतं. त्यामुळे निर्माण होतो मनोदोष, चित्तचंचलता, व्यसनाच्या इच्छा आणि अनैतिक वर्तनाची सवय. या दिवशी मन शुद्ध असेल तर तुम्ही फक्त चंद्रदर्शन करूनही जबरदस्त मानसिक शक्ती मिळवू शकता. पण जर मन गढूळ असेल तर तिची ऊर्जा तुम्हाला अधपत्याकडे नेते. म्हणूनच आजच्या दिवशी आपल्या डोळ्याचं, कानाचं आणि मनाचं संयमाने रक्षण करा. चांगलं वाचा, एखादी स्तोत्र ऐका किंवा चंद्राच्या प्रकाशात डोळे मिटून ध्यान करा. कारण चैत्र पौर्णिमेचं तेज हे मनाचं आरशातलं प्रतिबिंब आहे. आरसा स्वच्छ असेल तर देवताही त्यात उतरतो. जसं पाहाल तसंच बनाल. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तर खरंच. दहा. कोणाचं मन दुखावणं किंवा टोचणं.
आपण रोजच्या बोल बोलतो, पण काही वेळेस शब्दांच्या ठिणग्या दुसऱ्याच्या मनाला आगीसारख्या पोळून जातात आणि आपल्याला कळतही नाही आपण कुणाचं आयुष्य बदलून टाकलं आहे. चैत्र पौर्णिमा ही फक्त शुभ दिवस नाही, कर्मनिर्णयाचा क्षण. आजच्या दिवशी जर कुणाला दुखावलं, एखादं कटू अपमानास्पद वाक्य फेकलं, तर ती भावना त्यांच्या मनात दग्ध होते आणि त्या वेदनेचं रूपांतर होतं कर्मबाधा आणि मनस्तापात. त्यासाठी या दिवशी बोलण्याआधी विचार करा, हे वाक्य माझ्यामुळे कोणाचं मन दुखावेल का? कारण चैत्र पौर्णिमेला बोललेलं एक कटू शब्द पुढील सहा महिन्यातच नातं उद्ध्वस्त करू शकतो. या दिवशी फक्त एक काम करा, ज्यांना कधी दुखावलं असेल एक फोन करा आणि एक माफीनामा करा आणि बघा कसं तुमचं मनही हलकं होतं आणि नशिबात उजेड येतो. शब्द हे शस्त्रही असू शकतं आणि औषधही, निवड तुमची आहे. अकरा. अन्नाचा अपमान किंवा अन्न वाया घालवणं. खरेच पण अत्यंत महत्त्वाचं कारण अन्नाचा अपमान किंवा अन्न वाया घालवणं. चैत्र पौर्णिमा ही केवळ चंद्रदर्शनाची नाही, तर अन्नाची देवी अन्नपूर्णा यांना वंदन करण्याचीही वेळ आहे. आजच्या दिवशी अन्न केवळ पोटासाठी नसेल तर देवी शक्तींचं प्रसाद असतं. त्या अन्नाची नासाडी केल्यास त्या प्रसादाचा अपमान होतो. शास्त्र सांगतं, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अन्न वाया घातल्यास पुढील तीन महिन्यांमध्ये घरात अन्न अन्न कपात, खर्चात वाढ आणि आरोग्यदोष दिसून येतो. तुमच्या घरातील देव तुमचं मन, कर्म आणि आदर बघतात आणि जेव्हा तुम्ही अन्नासमोर हात जोडता तेव्हा तुमच्या नशिबाची दिशाच बदलते. आजच्या दिवशी अन्न शिजवताना प्रेम ठेवा, खाल्लं तेवढं वाढा आणि थोडं बाजूला काढा, गाय, कुत्रा किंवा पक्ष्यांसाठी. कारण ज्यांचं घर अन्नपूर्णेला वंदन करतं त्यांचं नशीब पूर्ण होतं. अन्न हे देव आहे आणि देवीची नासाडी कधीच शुभ नसते. मित्रांनो, आता शेवटचा भाग, पण तो असाच ज्यामुळे संपूर्ण व्हिडिओचं सार तुमच्या आत्म्यापर्यंत पोचेल. गुप्त माहिती, चैत्र पौर्णिमेची एक देवी ऊर्जा. शास्त्र सांगतं, चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात सौम्य सोमरश्मी उतरते, जी केवळ शरीर नव्हे तर कर्म आणि मनाच्या दोषांवर परिणाम करते. या रात्री कोणत्याही शुभ संकल्पनासाठी फक्त चंद्रदर्शन करून तुलसीसमोर एक दिवा लावा आणि म्हणा, सौम्य सोमाय नमः, चंद्रमसे मम दोष नाशाय नाशाय स्वाहा. हा एक मंत्र आयुष्यभर पाठ सोडत नाही. कर्म आणि क्षमा. एका खेड्यात एक ब्राह्मण, गरीब पण सत्वशील. चैत्र पौर्णिमेला त्यानं एकट्यानं घरात थोडं अन्न केलं आणि देवासमोर ठेवून म्हणाला, हे देवा, मी एकटाच खाल्लं, पण पोट तुझं आहे. तुला जे वाटते ते घे, बाकी मला राहू दे. त्या रात्री त्याच्या स्वप्नात एक वृद्ध आला, म्हणाला, माझं पोट भरलंय, तुझं भाग्य वाढलं. दुसऱ्या दिवसापासून त्याच्या घरात अन्नही वाढलं आणि लोकही वाढले, कारण त्यांना अन्नात अहंकार नाही, तर प्रेम आणि देवत्व ठेवलं होतं. मन आणि नशिबासाठी या चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्र उगवतो तेव्हा गच्चीवर किंवा अंगणात उभं राहा, डोळे मिटा आणि फक्त अकरा वेळा उच्चारा, ओम चंद्राय नमः. शांत सौम्य समर्पयामी. तेव्हा जे शांत झळणारे चंद्रकिरण असतील ते तुमचं मनाचं, कर्माचं आणि नशिबाचं संस्कार करत असतात. मित्रांनो, हा चैत्र पौर्णिमेची ही माहिती तुमच्या मनालाही शांत करेल आणि तुमचं भाग्यही उजळेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशा आणखीन गूढ, पवित्र आणि प्रभावी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या कुटुंबात, मित्रांमध्ये जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जीवनातही चंद्रासारख्या शांतीचा प्रकाश पडेल. बघूया पुन्हा पुढच्या पौर्णिमेला एका नव्या गूढ रहस्यासह. तोपर्यंत मनशुद्धी आणि चंद्रदर्शनाच्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.